जय श्रीकृष्ण. नवीन वर्षासाठी नवीन पद्धतीचा केक, ज्याच्यामध्ये no maida, no baking powder, baking soda, no Eno असा हा 2 कप तांदळापासून बनवलेला केक मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. 31st पार्टीमध्ये हा नक्की बनवा आणि नवीन वर्षासाठी नवीन पद्धतीचा केक स्किप न करता संपूर्ण पहा. एकदम स्पंजी, जाळीदार, खूप छान आणि टेस्टला म्हणसाल तर इतर केकपेक्षा एकदम मस्त असा. तर त्यासाठी मी इथे साधारण हे 250 ग्राम तांदूळ आहे, गुलमोहर बासमती तांदूळ आहे छोटेवाले. तुम्ही कोणत्याही पद्धतीचा तांदूळ वापरू शकता, पण त्याला 3 तास अगोदर भिजत घालायचा आहे, जेणेकरून त्याची जी आहे पेस्ट जी एकदम बारीक होते. म्हणून हे मी 3 तास अगोदर भिजत घातले होते आणि नंतर ते चमच्याच्या साहाय्याने एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. त्यातलं पाणी थोडंसं खाली घ्यायचं, जास्त पाणी तांदळाचं त्याच्यामध्ये येऊ द्यायचं नाही, जेणेकरून ती पातळ कन्सिस्टन्सी नाही झाली पाहिजे. म्हणून मी अर्धे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर याची फाईन पेस्ट करून घेणार आहे. एकदम फाईन पेस्ट करायची, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे लम्स ठेवायचे नाही आहे. तांदूळ जे आहे ते पूर्ण बारीक झाले पाहिजे, तेव्हाच आपला केक व्यवस्थित होईल. आता बघू शकता एकदम याची फाईन पेस्ट झालेली आहे. आता ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि नंतर मग आपले जे उरलेले तांदूळ होते ते आपण नंतर परत काढणार आहोत, कारण हे फाईन पेस्ट करण्यासाठी मी इथे छोट्या भांड्यामध्ये काढलेले आहे. छोट्या भांड्यामध्ये तांदूळ जास्त बारीक होतात. कोणताही पदार्थ जर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढला तर तो खूप बारीक होतो. तर उरलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक विलायची क्रश करून टाकायची आहे. काय ना, विलायची ना खूप छान फ्लेवर येतो आणि खायलाही खूप मस्त लागते. तर याला काय करायचं, एकदम बारीक पेस्ट याचीसुद्धा काढून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही व्हॅनिला जर फ्लेवर आवडत असेल तर व्हॅनिला टाकू शकता. नंतर एक छोट्या वाटीनं बारीकवाला रवा घेतलेला आहे, ज्याला सुजीसुद्धा म्हणतात, आणि एक वाटी साखर. साखर न बारीक करता डायरेक्ट टाकली तरीही चालेल. नंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स केल्यानंतर याची हळूहळू थिक कन्सिस्टन्सी व्हायला सुरुवात होते. काय ना, रवा जो आहे तो त्यातलं तांदळामधलं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो. बघू शकता आता हे थिक झालेलं आहे एकदमच. नंतर याला आतून अजून छान टेस्ट येण्यासाठी मी इथे एक छोटी वाटी मिल्क पावडर वापरलेली आहे, दूध पावडर. खूप छान टेस्ट येते दूध पावडर. आणि इथे 2 चमचे कस्टर्ड पावडर, मँगो फ्लेवरची घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता जर तुम्हाला याची जास्त थिक कन्सिस्टन्सी वाटत असेल तर याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी, छोट्या वाटीने सुद्धा कमी असं थोडंसं दूध घालायचं आहे, कारण काय ना मग ते परत व्यवस्थित मिक्स होईल, लम्स होणार नाही, म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध ॲड करायचं आहे. जास्तही दूध ॲड करू नका, कारण हे थोडंसं अजून पातळ झालं ना तर केक बेक व्हायला प्रॉब्लेम येतो. म्हणून मी थोडंसं दूध ॲड केलं आणि त्याला परत मिक्स करत आहे. काय ना, साखर पण आपण बिना बारीक केलेलीची आहे, कारण साखर मग याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर तीसुद्धा पाणी सोडते.
म्हणून मी इथे दूध कमी वापरलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, स्किप न करता संपूर्ण पहा. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ज्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे लम्स ठेवायचे नाही. क्लॉकवाईज दिशेने याला फेटत राहायचं, व्यवस्थित फेटत राहायचं, जोपर्यंत यातले जे आपल्याला गाठी गाठी कमी दिसत नाही तोपर्यंत याला फेटत राहायचं. काय ना, रवा पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो, म्हणून याला आपल्याला अजून थोडा वेळ रेस्टला ठेवावा लागणार आहे. याला थोडासा वेळ लागतो या केकला, पण खरंच खूप यमीएस्ट आहे. काही नवीन जर तुम्हाला या नवीन वर्षासाठी ट्राय करायचं असेल तर हा केक नक्की ट्राय करा. चला तर मग आता याच्यामध्ये काय वापरायचं, ड्राय ॲक्टिव्ह ईस्ट जे नॅचरल आहे, खूप छान आहे आणि ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होईल. याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये दही, Eno, soda, baking powder, baking soda काही नाही घालायचं का, तर 1 चमचा ईस्ट वापरायचं छोट्या चमच्याने. याचंसुद्धा प्रमाण जास्त होऊ द्यायचं नाही, जर जास्त प्रमाण झालं ना तर केक तुमचा तुटून पडेल, म्हणून याचं प्रमाणसुद्धा पोह्याच्या चमच्याने 1 चमचा ॲक्टिव्ह ईस्ट घाला आणि त्याला क्लॉकवाईज दिशेने व्यवस्थित फेटून घ्या. आता याला क्लॉकवाईज दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे ते ॲक्टिव्ह होतं. आणि याला अजून जास्त ॲक्टिव्ह करण्यासाठी याला आपल्याला 30 मिनिटे गरमीच्या ठिकाणी झाकून ठेवायचं आहे. म्हणजे गरमीच्या ठिकाणी झाकून ठेवल्याने काय होतं, ईस्ट जास्त ॲक्टिवेट होतं आणि उन्हाळा जर असला तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण थंडीच्या दिवसामध्ये याला आपल्याला गरमीच्या ठिकाणी झाकून ठेवावा लागतो. आता याला व्यवस्थित एका दिशेने क्लॉकवाईज दिशेने मी फेटून घेत आहे. हळूहळू फेटायचं, एकदम जास्तही नाही, एकदम व्यवस्थित फेटल्यानंतर याला आता चला मग झाकून ठेवायचं. एक 30 मिनटं झाकून ठेवा, 30 ते 35 मिनटं झाकून ठेवा, जेणेकरून ईस्ट ॲक्टिव्ह होते आणि केक जो आहे तो एकदम स्पंजी होतो. मग मी ते गरमीच्या ठिकाणी ठेवून दिलं आणि एका कढईमध्ये आपलं जे बेकिंगचं मीठ आहे रेग्युलर, ते मी बेकिंगचं मीठ इथे वापरलेलं आहे एका कढईमध्ये. आता जर मायक्रोवेव्हमध्ये हा केक केला ना तर याला कमी वेळ लागतो, पण आपण इंडक्शन किंवा गॅसवर हा केक केला तर याला 45 मिनटं लागतात व्यवस्थित बेक व्हायला. आणि व्यवस्थित बेक झाल्यानंतरच केक खायला छान होतो आणि स्पंजीसुद्धा होतो. मी पातेल्यात बनवत आहे तर पातेल्याला सगळीकडे तूप लावून घेतलं आणि इकडे आपलं बॅटर जे आहे थोडंसं असं फ्लफी फ्लफी झालेलं आहे, म्हणजे ईस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे. ते परत व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं, त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची. व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच मग आपल्याला ते एका पातेल्यामध्ये केक बनवायला टाकून द्यायचं आहे. आता तुम्ही असा केक कधी बनवलेला आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. नंतर एका पातेल्यामध्ये ते टाकून दिलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे. आता वरतून याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. मी इथे मनुके ॲड केले, रेझिन्स ॲड केलेला आहे. तुम्ही अजून याच्यामध्ये तुम्हाला वेगळे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तर करू शकता, पण कस्टर्ड फ्लेवर आहे तर त्याचा स्मेल येण्यासाठी मी याचे मनुकेच ॲड केले, बाकी कुठलेही ड्रायफ्रूट्स ॲड केलेले नाही आहे. एकदम छान लागतो, खूप मस्त होतो. तुम्ही याचे छोटे छोटे केकसुद्धा बनवू शकता.
आता ते आपलं मीठ चांगलं गरम झालेलं आहे, त्यावर प्लेट किंवा स्टँड ठेवायचं. ते गरम झाल्यानंतरच आपलं पातेलं त्याच्यावर ठेवून द्यायचं आहे. आता याला 45 मिनटं बघायचं नाही आहे. 45 मिनटानंतर चेक करायचा की आपला केक बेक झाला किंवा नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर टूथपिक घालून पाहायची. टूथपिकला जर काही चिटकून नाही आलं तर याचा अर्थ केक व्यवस्थित बेक झालेला आहे. नंतर एका रुमालाच्या साहाय्याने किंवा पकडच्या साहाय्याने पातेलं बाहेर काढून घ्यायचं आणि त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं परत 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनटानंतर या पातेल्याच्या कड्या त्या सोडायला लागतं केक आणि केक व्यवस्थित होतो. आता तुम्ही प्लेटवर उलटा करा, थोडंसं टॅप टॅप करा त्याला वरतून आणि बघू शकता आपला केक एकदम तयार झालेला आहे. किती मस्त स्पंजी झालेला आहे आणि केवढा मोठा टंब फुगलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी याला हाताने उलटून पण दाखवणार आहे तुम्हाला. बिलकुल मोडत नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित झालेला आहे. बघू शकता किती व्यवस्थित हा केक आपला झालेला आहे आणि एकदम जाळीदार झालेला आहे. मी तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते आणि किती जाड झालेला आहे तुम्ही बघू शकता. कापताना चाकू किती आतमध्ये जात आहे आणि किती मोठा तुम्हाला हा केक तयार झालेला आहे. तर नवीन वर्षासाठी नवीन पद्धतीचा केक नक्की बनवा आणि बनवल्यानंतर टेस्ट केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर जर तुम्ही स्टेप बाय स्टेप व्यवस्थित केली तर तुमचा केक नक्कीच चांगला होणार. आतून बघू शकता किती जाळी आलेली आहे. तर अशा छान छान रेसिपीसाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा की तुम्हाला ही रेसिपी कशा वाटतात. तर thank you.